नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, तर आज आपण पाहूया करडीचे बाजारभाव सोळा आठ दोन हजार चोवीस ते बावीस आठ दोन हजार चोवीस, जे की बाजार समित्यांनी अपलोड केलेला आहे. सोळा तारखेला बाजार समिती कळंब, आवक एक क्विंटल, किमान दर सदोतीसशे, कमाल दर सदोतीसशे, सरासरी दर सदोतीसशे. बाजार समिती औसा, आवक दोन क्विंटल, किमान दर चार हजार, कमाल दर चार हजार, सरासरी दर चार हजार. बाजार समिती लातूर, आवक बारा क्विंटल, किमान दर बेचाळीसशे, कमाल दर चार हजार आठशे ऐंशी, सरासरी दर चार हजार सहाशे. सतरा तारीख औ औराद शहाजानी बाजार समिती, आवक तीन क्विंटल, किमान दर चार हजार चारशे शहाऐंशी, कमाल दर चार हजार पाचशे एकावन्न, सरासरी दर चार हजार पाचशे अठरा. वीस दिनांक बाजार समिती लातूर, आवक तीस क्विंटल, किमान दर बेचाळीसशे, कमाल दर चार हजार सातशे पन्नास, सरासरी दर चार हजार सहाशे. वीस आठ दोन हजार चोवीस बाजार समिती जालना, आवक पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार, कमाल दर चार हजार, सरासरी दर चार हजार. दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस बाजार समिती जालना, आवक तीस क्विंटल, किमान दर एकोणचाळीसशे, कमाल दर एकोणचाळीसशे, सरासरी दर एकोणचाळीसशे. दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस बाजार समिती जालना, आवक पाच क्विंटल, किमान दर एक्केचाळीसशे, कमाल दर एक्केचाळीसशे, सरासरी दर एक्केचाळीसशे. बावीस आठ दोन हजार चोवीस बाजार समिती लातूर, आवक साठ क्विंटल, किमान दर पस्तीसशे, कमाल दर अठ्ठेचाळीसशे, सरासरी दर शेहेचाळीसशे. धन्यवाद.